ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा एक निष्कर्ष आपल्या बंधू भगिनींना सहजपणे लावता यावा यासाठी मी क्रमशः आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ मी बनवत आहे. त्याचप्रमाणे जे बंधू भगिनी कंपन्यांचे नावांचे कमेंट करतील ते त्या कंपन्यांचे सुद्धा मी व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, काल आपल्या एका बंधूंनी VENKEYS ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, तर आज आपण VENKEYS ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी VENKEYS ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे VENKEYS व VENKEYS ही company fish, poultry and meat products या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, VENKEYS या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत ओओबेल फूड्स, सिमरन फार्म्स, युनिरॉयल मरीन. मित्रांनो, VENKEYS कंपनीसारखेच काम करणाऱ्या या स्पर्धक कंपन्या आहेत. तर यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा तुम्हाला कोणत्याही शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, VENKEYS ह्या कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू, म्हणजेच VENKEYS कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजेच चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 8 ऑगस्ट 2025 व आज VENKEYS ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 1507 रुपये 80 पैसे आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो प्राईस. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची सुमारे 13 महिन्यातील जास्तीत जास्त किंमत म्हणजे 52 वीक हाय व कमीत कमी किंमत म्हणजेच 52 वीक लो. तर मित्रांनो, VENKEYS या कंपनीचा 52 वीक हाय आहे 2559 रुपये व 52 वीक लो आहे 1435 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागे गेल्यास VENKEYS ह्या कंपनीचा एक शेअर्स 1916 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागे गेल्यास VENKEYS ह्या कंपनीचा एक शेअर्स 3955 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागे गेल्यास VENKEYS ह्या कंपनीचा एक शेअर्स 240 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय? बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची किंमत गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तर तिला ते या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणतात. तर VENKEYS ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 2124 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला जर मागील 5 वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, VENKEYS ह्या कंपनीला 2025 साली 116 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 79 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 70 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 164 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 267 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, VENKEYS ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर.
प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांच्याकडे VENKEYS ह्या कंपनीचे 56.11% शेअर्स आहेत. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य जनता, त्यांचा हिस्सा 31.31% आहे. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा आहे 1.35%. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांचा हिस्सा VENKEYS ह्या कंपनीत 0.17% आहे. तर मित्रांनो, VENKEYS ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण आत्ता 6 मुद्दे पाहिले. ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, VENKEYS ह्या कंपनीला 2021 साली 267 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तो नेट प्रॉफिट 2022ला कमी झाला, 2023ला त्याच्यापेक्षा कमी झाला, 2024ला 79 करोड म्हणजे खूपच कमी झाला आणि 2025 साली सुद्धा 2021शी तुलना केल्यास जवळजवळ निम्मा म्हणजेच 2021 साली 267 करोड रुपये नेट प्रॉफिट होता, तो 2025 साली 116 करोड रुपये झालेला आहे. म्हणजे नेट प्रॉफिट कमी झालेला आहे. त्यामुळेच VENKEYS ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी 1916 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 3955 रुपयाला मिळत होता. तोच VENKEYS ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1507 रुपयाला मिळत आहे. म्हणजेच काय, तर VENKEYS ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी एक कमीत कमी 1916 किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही, तर समजा 5 वर्षापूर्वी 3955 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम जर गुंतवली असती तर आज त्याचे 1507 रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर मुद्दलीपेक्षा खूपच कमी झालेले आहेत. तर म्हणजे काय, तर मित्रांनो लक्षात घ्या, VENKEYS ह्या कंपनीला नेट प्रॉफिट वाढलेला नाही, उलट कमी झालेला आहे. त्यामुळेच त्या शेअरची किंमत ही कमी झालेली आहे. 2 वर्षापूर्वी 1916 होती, 5 वर्षापूर्वी 3955 रुपये होती, ते आत्ता फक्त 1507 रुपये झालेली आहे. जे थोडक्यात काय, तर VENKEYS ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी 1916 रुपये, 5 वर्षापूर्वी 3955 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता फक्त 1507 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2, VENKEYS ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे 50%पेक्षा अधिक म्हणजे 56% आहे. तर शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे.
तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? VENKEYS ह्या कंपनीला 2021 पासून 2025 पर्यंत सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ झालेली नाही, तर उलट नेट प्रॉफिट हा निम्म्यावर आलेला आहे. त्यामुळेच VENKEYS ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य नाही. तर मित्रांनो, VENKEYS ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी VENKEYS ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, लक्षात घ्या, शेअर बाजारातील सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात. तर त्या का योग्य नाहीत हे सुद्धा आपल्याला अभ्यास केल्यानंतर समजते. तर आपण आत्ता 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काढला, त्यावरून आपल्याला कळलं की VENKEYS ह्या कंपनीचा शेअर्स खाली का आलेला आहे. तर असेच नवनवीन कंपन्यांचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर जास्तीत जास्त कंपन्यांची नावे कमेंट करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहोत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. तर त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.